नमस्कार, मी pournima nangre माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. Gratitude कशासाठी करायचं त्याच्यासाठी मी तुम्हाला एक सुंदरशी गोष्ट सांगणार आहे जी मला माहीत आहे. मूसा नावाचा एक व्यक्ती होता. तर त्याचं देवाबरोबर बोलणं व्हायचं, तो देवाबरोबर बोलायचा असं बहुतेक लोकांना माहीत होतं. तर मूसा देवाला भेटण्यासाठी गेला आणि तो वाटेतून निघता निघता त्याला एक व्यक्ती भेटला. ती व्यक्ती अतिशय श्रीमंत होती. तेव्हा तिने मूसाला सांगितलं, मूसा ऐकलंय की तुझं देवाबरोबर बोलणं होतं? मूसा म्हटला, हो माझं देवाबरोबर बोलणं होतं. तर माझा एक सांगावा सांग की मला त्याने अतिशय सुंदर आयुष्य दिलं आहे, माझ्याकडे भरपूर पैसा दिला आहे, त्याच्यामुळे आता देणं मला बंद कर आणि त्यासाठी त्याला आभार मान. तर मूसा म्हटला, हो मी नक्की त्याला आभार मानेन. मग नंतर मूसा असाच वाटेत चालत चालत असताना त्याला एक भिकारी भेटला आणि तो भिकारी त्याला म्हणाला, अरे मूसा, मी ऐकलंय तुझं बोलणं होतं देवाबरोबर. तर मूसा म्हटला, हो माझं देवाबरोबर बोलणं होतं. तर मूसाने त्याला सांगितलं की तुला काही सांगावं सांगायचं आहे का देवाला? तर त्या भिकारीने सांगायचं, हो मूसा, मला एक देवाला सांगावं सांगायचं आहे की माझ्याकडे काहीच नाही आहे, माझ्याकडे घर नाही आहे, मला खायला काही नाही आहे, माझ्याकडे एकच कापड आहे जे माझं अंग झाकण्यापुरतंच आहे. तर माझा संदेश दे देवाला की मला काहीतरी दे आयुष्यामध्ये, काहीतरी की मी तुझे आभार मानू. तर मूसा म्हटला, हो मी नक्की तुझं काम करेन. आणि मूसा त्या देवाकडे गेला. तो देवाला भेटला, त्याने देवाला सगळं काही घडलेलं सांगितलं. तर देव देवाने त्याला काही संदेश दिला. मूसा देवाकडे गेला आणि त्याने देवाला सगळी हकीकत सांगितली. देवाने ती शांतपणे ऐकून घेतली आणि देवाचा सांगावा त्या लोकांना त्याने सांगायला देवाने सांगितलं. मूसा देवाचा संदेश घेऊन गेला. तर त्याने श्रीमंत माणसाला सांगितलं की देवाने तुझ्यासाठी संदेश दिला की आभार मानणं बंद कर, तर मी तुला हे सगळं देणं बंद करेन. तर तो व्यक्ती म्हणला, मी कसं काय आभार मानायला बंद करू? त्याने मला इतकं सुंदर आयुष्य दिलं, इतकं पैसा दिला, इतकं छान कुटुंब दिलंय की मी आणि माझं कुटुंब इतकं सुंदर आज जगतंय. तर मूसाने त्याला सांगितलं, पण त्याने असं सांगितलं की मी आभार मानणं बंद करणार नाही, कारण त्याने मला खूप सुंदर आयुष्य दिलंय. वाटेत मूसा चालत गेला तेव्हा त्याला भिकारी भेटला. तर भिकारीला मूसाने सांगितलं की देवाने तुझ्यासाठी सांगितलंय की आभार मानायला सुरुवात कर, म्हणजे तुला सगळं भेटेल. तर त्याने भिकारीने सांगितलं, मी कशाबद्दल आभार मानू? आहेच काय माझ्याकडे? एक कापड जो माझ्या अंगावर झाकलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे त्यावेळी काय झालं, जोराचा वारा आला आणि त्याच्यावर अंगा त्याच्या अंगामध्ये जे एक कापड होतं ते सुद्धा उडून गेलं. म्हणून आयुष्यामध्ये खरंच आभार मानायला शिका.
इतकी एक लोक आहे जे झोपेतून उठत सुद्धा नाही. म्हणून जर तुम्ही झोपेतून उठलात तर नक्की देवाचे आभार माना. आभार मानायला शिका. हळूहळू तुमच्या आयुष्यात जादू होईल. तुम्ही सकारात्मकतेकडे वळाल आणि तुम्हाला सुंदर त्याचा अनुभवसुद्धा येईल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.